तर आपण पाहतोय हुतात्मा चौकात Raj Thackeray पोहोचलेले आहेत, त्याचबरोबर सुप्रिया सुळे सुद्धा तिथं पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या अगदी सकाळपासूनच नेते इथं गर्दी करताना पाहायला मिळत आहेत, अभिवादन करताना पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर सर्वत्र आता कार्यक्रमांचा धडाका सुरू झालेला आहे. तर महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हुतात्मा चौकातली ही दृश्य जिथं Raj Thackeray पोहोचलेले आहेत आणि हुतात्म्यांना अभिवादन करताना दिसतायत, श्रद्धांजली अर्पण करताना दिसतायत आणि त्यांच्यासोबतच त्यांचे मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. बाळा नांदगावकर तिथं उपस्थित आहेत. बाळा नांदगावकर आता हुतात्म्यांना अभिवादन करतायत, पुष्पहार अर्पण करतायत. राज ठाकरेंसोबत अमित ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत. आपण ही दृश्य हुतात्मा चौकातली पाहतोय जिथं प्रत्येक राजकीय नेता इथं हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी येतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा इथं येत अभिवादन केलेलं आहे हुतात्म्यांना आणि Raj Thackeray तिथं पोहोचलेले आहेत. राज ठाकरेंकडून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बाळा नांदगावकर, अमित ठाकरे आणि मनसेचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते हे सगळे इथे उपस्थित आहेत. संदीप देशपांडे आपण पाहतोय, संदीप देशपांडे सुद्धा हुतात्म्यांना अभिवादन करतायत. तर महाराष्ट्र दिन आहे, महाराष्ट्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांकडून आपापल्या जिल्ह्यात खरं तर ध्वजारोहण करण्यात येईल. एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वातंत्र्य महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. भाषा व भाषावर प्रांतरचना कायदा लागू केल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. राज्यनिर्मितीच्या या लढ्यामुळे अनेक नागरिकांनी या लढ्यामध्ये नागरिकांनी बलिदान दिलंय, योगदान दिलंय. हुतात्मा चौकात Raj Thackeray आणि सुप्रिया सुळेंची भेट झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही राजकीय विरोध असले तरी या ना त्या निमित्तानं, या ना त्या कार्यक्रमानिमित्तानं ते एकत्र येत असतात आणि त्याचबरोबर सगळे हेवेदावे विसरून एकमेकांशी राजकीय विषयांवर त्याचबरोबर महाराष्ट्राच्या हितासाठी चर्चा करत असतात. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, हुतात्म्यांना अभिवादन केलं जात आहे, त्याचबरोबर Raj Thackeray तिथं पोहोचलेले आहेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहिलं असेल आता जे ते काही वेळापूर्वी Raj Thackeray आणि सुप्रिया सुळे यांची जी आहे ती हुतात्मा चौक येथे भेट झाली. आपण पाहिलं असेल राजकीय शत्रू किती असले तरी मात्र ती राजकीय आणि वैचारिक राजकीय त्यांचे जे विरोधक असतात त्यांच्या त्यांची वक्तव्य असतात ती राजकीय असतात, मात्र जेव्हा वैयक्तिक जी गोष्ट असते तेव्हा हे सर्व विसरून जे ते नेते लोक नेते मंडळी भेटत असतात. आज आपल्याला पुन्हा एकदा तसंच एक जे पाहायला मिळालंय की Raj Thackeray आणि सुप्रिया सुळे जे हुतात्मा चौकात हुतात्म्यांना जे ते अभिवादन करण्यासाठी आले होते आणि दोघं एकत्र एकत्र येऊन दोघेही चर्चा करत होते. ही Raj Thackeray यांची सुप्रिया सुळेंची भेट होती. मात्र आपण जर दुसऱ्या गोष्टी जर अँगलनी पाहायला गेलं तर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची जी आहे ती युतीची चर्चा होते.
जी
याच गोष्टीला जे ते काल Sharad Pawar यांनी समर्थन दिलं होतं की दोघं भाऊ जर आले तर एकत्र आले तर ही चांगलीच गोष्ट आहे. मात्र आज Raj Thackeray आणि जे सुप्रिया सुळे यांची भेट झाली आहे. Raj Thackeray आता हे यांच्याबरोबर येणार का याही चर्चांना आता जे उधाण आलंय. Raj Thackeray आणि सुप्रिया सुळे यांची जी एकत्र भेट झाली आहे चर्चा नेमकी काय ती आपल्याला जी आहे ती पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. हुतात्मा चौकात Raj Thackeray आणि सुप्रिया सुळे यांची भेट झालेली आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी प्रत्येक नेता पोहोचतोय आणि तिथेच ही त्यांची भेट झाली आहे.